हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aru kaju world. तर मी आज बनवणार आहे ठेचा. तर ठेच्यासाठी लागणार आहे मिरची, लसूण आणि मीठ. तर चला मिरची मी भाजून घेते तव्यावर. एकदम सोप्या पद्धतीत बनवलेला मिरचीचा ठेचा. तर तेल टाकून मिरची मी भाजून घेते चांगले. गावरान महाराष्ट्रीयन मिरची, हिरव्या मिरचीचा ठेचा. याच्यासाठी आपल्याला काही जास्त लागत नाहीये, बस मिरची, लसूण आणि मीठ. हा? चुल्यावरचा मिरचीचा ठेचा पण खूप चांगला होतो, पण आपल्याजवळ जे आहे त्याच्यातच आपण बनवू गॅसवरचा. मिरच्या चांगल्या परतून घेऊ आपण. चांगल्या मिरच्या भाजून झाल्या, आता तव्याला आपण खाली उतरून घेऊ आणि त्याच्यात त्याच्यात लसूण, मीठ,
एक दिन में खाने से थोड़ी ना होते, एक दूसरी बच्ची ले लो।
मिरचीमध्ये लसूण मीठ टाकून चांगलं आपण याला ठेचून घेऊ तांब्याने.
मम्मी.
हा, तर चांगला ठेचून झालाय मिरचीचा ठेचा, मस्त बारीक झालाय. आता याला आपण चुलीवर थोडंसं तेल टाकून ठेचून घेऊ. झालं ना आता? बोललं ना? चांगला झणझणीत मस्त मिरचीचा ठेचा तयार झालाय. तर या ठेचा मिरचीचा ठेचा भाकरसोबत बी चांगला लागते आणि पोळीसोबत, भाकरसोबत तर मस्तच मस्त. तर पहा बनून तयार झालाय मस्त झणझणीत मिरचीचा ठेचा, खायला तयार. मिरचीचा ठेचा आपला बनवून तयार झालाय झणझणीत मस्त. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये.